वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. मत्तयलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यास म्हटले, तुम्ही प्रार्थना करता तेव्हा परराष्ट्रीयांसारखी व्यर्थ बडबड करू नका. आपण पुष्कळ बोललो म्हणजे आपले मागणे मान्य होईल असे त्यांना वाटते. तुम्ही त्यांच्यासारखे होऊ नका, कारण तुमच्या गरजा काय आहेत हे तुमचा पिता तुम्ही त्याच्यापाशी मागण्यापूर्वीच जाणून आहे. ह्यास्तव तुम्ही ह्या प्रकारे प्रार्थना करा. हे आमच्या स्वर्गातील पित्या, तुझे नाव पवित्र मानले जावो. तुझे राज्य येवो. जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे होवो. आमची रोजची भाकर आज आम्हाला दे, आणि जसे आम्ही आमच्या देणेकऱ्यास देणे सोडले आहे तसे तू आमची देणी आम्हास सोड. आमची परीक्षा पाहू नको आणि आम्हास वाईटापासून सोडव. कारण जर तुम्ही लोकांना त्यांच्या अपराधांची क्षमा केली तर तुमचा स्वर्गीय पिता तुम्हालाही क्षमा करील. परंतु जर तुम्ही लोकांना क्षमा केली नाही तर तुमचा पिताही तुमच्या अपराधांची क्षमा करणार नाही. चिंतन. आजच्या पहिल्या वाचनात यशया संदेष्टा आपल्या निदर्शनास आणून देतो की परमेश्वराचे वचन पाऊस आणि बर्फासारखे आहे, ज्यामुळे ओसाड जमीन जिवंत होते आणि सुपीक होते. परमेश्वराच्या जीव दिव्य वचनात आपल्या कोरड्या आणि उजाड झालेल्या अंतःकरणात प्रवेश करण्याची आणि आपल्या अंतःकरणांना नवीन जीवनाचे झरे बनण्याची प्रचंड शक्ती आहे. जर आपण परमेश्वराचे वचन आपल्या अंतःकरणात रुजू दिले तर ते वचन आपणास परमेश्वराच्या प्रेमाच्या आणि पावित्र्यतेच्या मार्गावर चालण्याचे सामर्थ्य देईल. ह्यामुळे आपण आत्मविश्वासाने देवाजवळ येऊ शकतो आणि परमेश्वराला आपला पिता म्हणून हाक मारू शकतो. प्रभू येशूने ह्यासाठीच आपणास एक परिपूर्ण प्रार्थना दिली आहे, जी परमेश्वराला आपला पिता म्हणून हाक मारण्याचे धाडस करू शकते. प्रभूची प्रार्थना आपणास शिकवते की प्रार्थना कशी करावी आणि केवळ वर्तमानासाठीच नव्हे तर सार्वकालिक जीवनासाठी ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या गोष्टी परमेश्वराकडे कशा मागाव्यात. प्रार्थना आपले अंतःकरण परमेश्वराबरोबर जोडते, म्हणून आपली विनंती ही शुद्ध अंतःकरणाच्या गाभाऱ्यातून आली पाहिजे. शुद्ध अंतःकरणच परमेश्वराला प्रसन्न करू शकते, जेथे परमेश्वर वास करतो.